नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक सुंदर असा अनुभव बघणार आहोत किंवा एक सुंदर असा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जो की आपल्याच एका स्वामी पर परिवारातल्या ताईंचा आहे. दुर्दैवाने त्या ताई आज आपल्यात नाही आहेत, पण अतिशय सुंदर अनुभव आणि अंगावर काटे आणणारा अनुभव आहे. बघा, आपण म्हणतो ना की मी स्वामींची एवढी सेवा केली, तेवढी सेवा केली. बघा, आपल्याला स्वामी मार्गात नेणारं कोणीतरी असतं किंवा आपण कधीकधी स्व त्या वाटेवर स्वतःहून जातो, स्वामींच्या मार्गामध्ये जातो, सेवा करायला लागतो, हळूहळू गोडी वाढायला लागते आणि ए एक एक पॉईंट असा येतो की आपण महाराजांच्या सेवेत इतकं रमून जातो की आपल्याला महाराजांशिवाय दुसरं काही दिसत नाही. म्हणजे एक दिवससुद्धा सेवा केल्याशिवाय आपल्याला चैन पडत नाही. तर असाच काहीसा अनुभव आहे. आणि ज्यावेळी आपण एखा एखाद्या वेळेस बघा निस्वार्थी भावनेने सेवा करत असतो, कधी कधी आपण एखादी इच्छा व्यक्त करून महाराजांसमोर सेवा करत असतो की महाराज माझी ही इच्छा पूर्ण होऊ दे, मी तुमची ही सेवा करेन. पण कधी कधी असं आपण म्हणतो ना की महाराजांनी मला सगळं दिलेलं आहे आणि फक्त मला आता फक्त सेवा करायची आहे, काही मागणं नाही, इच्छा नाही, अपेक्षा नाही, फक्त सेवा करत असतो. त्यावेळी बघा, ज्यावेळी आपण एखाद्या वेळेस निस्वार्थ भावनेने सेवा करत असतो आणि अनपेक्षितपणे आपल्याला आपल्या कल्पनाशक्तीच्या पलीकडे काही गो गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडतात की ज्याचा आपण विचार पण केलेला नसतो. अशा गोष्टी जर आपल्या आयुष्यामध्ये घडल्या तर कुठेतरी एका पॉईंटला आपण म्हणतो की एवढी सेवा करून काय उपयोग झाला, एवढी देवदेव केलं, एवढे पारायण केवढे केलं, एवढे ना नामस्मरण केलं, एवढ्या वेळा तारक मंत्र म्हणला, तरीही काही उपयोग झाला नाही. महाराजांच्या महाराजांच्याकडे काही मागितलं नव्हतं, फक्त निस्वार्थी सेवा केली होती आणि त्याचं फळ मला महाराजांनी हे दिलं, असं कुठेतरी आपल्या मनात विचार येतो. तर तसंच काहीसं तसाच काहीसा अनुभव हा आहे. खूप सुंदर आणि अंगावर काटे आणणारा अनुभव. आणि हा अनुभव तुमच्यासोबत शेअर करण्याचं कारण की तुमच्या बऱ्याच वेळा कमेंट्स येतात की ताई आम्ही इतकी सेवा करतो, इतके पारायण करतो, रोज नित्यसेवा करतो, नामस्मरण करतो, वेळ काढून आम्ही सगळी सेवा करतो, तरीही आमच्या बाबतीत असं का घडतं? बाकीचा म्हणजे फु फु पुढचा व्यक्ती अगदी काहीच करत नाही, देवाचं नाव पण घेत नाही, परंतु त्याच्या आयुष्यामध्ये सुखच सुख आहे. आणि मी आम्ही इतकी सेवा करत असताना सुद्धा आमच्या मागे दुःख आहे, सतत संकट आहेत, काही ना काही व्याप आहे, संकट काही संपत नाहीत किंवा काहीतरी नवीनच आयुष्यामध्ये अशा घटना घडतात की ज्याची अपेक्षा पण केलेली नसते आणि स्वामींचा अनुभव सु सुद्धा आम्हाला येत नाही, प्रचिती येत नाही. तर असं का होतं? तर हाच याच गोष्टीसाठी मला हा अनुभव तुमच्यासोबत शेअर करावासा वाटला, कारण बऱ्याच ताईंच्या आणि दादांच्या या एका गोष्टीवरती कमेंट्स येत असतात. तर बघा, आपल्या स्वामी परिवारातल्या एक ताई आहेत, दुर्दैवाने त्या सध्या आपल्यात नाही आहेत, पण त्यांचा अनुभव जो आहे तो अनेकांना प्रेरित करणारा आहे. अनेकांना स्वामींच्या सेवेमध्ये जो स्वामींची सेवा करून थकून गेलेला आहे, भागून गेलेला आहे किंवा कंटाळलेला आहे, तरीही ज्याला प्रचिती आली नाही आली नाही म्हणून ज्याने स्वामी सेवा सोडलेली आहे ना, त्याला स्वामींच्या सेवेत परत आणणारा हा अनुभव आहे. तर जास्त वेळ घालवत नाही, अनुभव अनुभव सांगायला मी सुरुवात करते. तर बघा, ह्या ताई ज्या आहेत त्या स्वामींची इतकी सेवा करायच्या, इतकी सेवा करायच्या की म्हणजे त्यांच्यासारखं सेवा करणारं असं कोण नाही असं होतं. प्रत्येक दिवस त्यांचा एकही दिवस असा जात नव्हता की त्या सेवा त्यांच्या हातून कधीही सेवा चुकत नव्हती. रोज त्या केंद्रात जायच्या, गुरुचरित्र पारायण त्या पारायणाच्या वेळी त्या अनवाणी फिरायच्या किंवा बरेच पारायण असो, सेवा असो, नेहमी त्या सेवेत असायच्या. इतकी सेवा करायच्या की त्यांच्यासारखं सेवा करणारं कोणीच नाही असं एखाद्याला हेवा वाटायचा. इतकीच त्या इतक्या त्या से स्वामींच्या सेवा करायच्या. आणि त्यांच्या घरामध्ये सुद्धा ब म्हणजे बाकीचे जी सदस्य आहेत ते सुद्धा स्वामींची सेवा करायचे. आणि पण घरातल्यांच्या तुलनेत ह्या ताई ज्या आहेत त्या भरपूर सेवा करायच्या. तर एक दिवस असं काय काय झालं की ह्या ताई <clears throat> मोटरसायकलीवरून जात होत्या आणि मोटरसायकलीवरून जात असताना त्यांचा अपघाती मृत्यू झाला. म्हणजे अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये त्यांचा मृत्यू झाला. अचानकपणे असं अनपेक्षितपणे त्यांच्या घरावरती हे संकट ओढवलं. आणि ताई ज्या होत्या त्या घरातल्या म्हणजे मेन होत्या, घरातली म्हणतो ना की लक्ष्मी किंवा घरातली मेन स्त्री अशा प्रकारे होत्या. तर अचानक त्यांच्या घरावरती हे संकट आलं होतं. आणि म म्हणतो ना की आपण त्यांच्या घरातल्यांना कुठेतरी स्वामींच्यावरती चीड येऊ लागली, राग येऊ लागला की माझी आई म्हणजे त्यांचा मुलगा असो, मिस्टर असतील किंवा घरातले परिवार असो, त्यांच्या मनात येऊ लागले की माझी आई, माझी मु माझी पत्नी एवढी महाराजांची सेवा करायची, त्याचं महाराजांनी काय फळ दिलं, की महाराजांना त्या तिची कीव आली नाही का, किंवा महाराजांना तिची दया आली नाही का, एवढं तिनं पारायण केलं, अनवाणी फिरली, गुरुचरित्र पारायण केलं, रोज कधीही केंद्रात जायला चुकली नाही, रोज सकाळ संध्याकाळ केंद्रात जायची, तर इतकं करून सुद्धा तिला महाराजांनी असा अपघाती मृत्यू कसा काय दिला? कुठेतरी हा अपघात महाराज म्हणजे टळला असता किंवा जरी अपघात झाला असता तरी कुठेतरी महाराजांनी तिला वाचवलं असतं असं त्यां त्या म्हणजे दुसऱ्या जे फॅमिली मेंबर्स होते ना त्यांच्या मनात येऊ लागलं. महाराजांनी असं का केलं तिच्या बाबतीत, इतकी सेवा करून देखील तिच्या बाबतीत असं का घडलं, आमच्यापेक्षासुद्धा ती खूप जास्त सेवा करायची, खूप देवदेव करायची, स्वामी स्वामी करायची आणि तरीही महाराजांनी तिला हे फळ दिलं, तर असं का? मग तिने जी सेवा केली तर कशासाठी केली किंवा ते तिचं काय, त्याचं काय फळ तिला मिळालं, काय उपयोग झाला सेवा करून, असं कुठेतरी त्या म्हणजे इतर सदस्यांच्या मनात विचार येऊ लागला. आणि ज्या क्षणी ताईंचा म्हणजे अपघाती मृत्यू झाला, म्हणजे ही घटना त्यांच्या आयुष्यामध्ये घडली, त्या क्षणी त्यांच्या घरामधील जो काही स्वामींचा फोटो होता किंवा ते सगळं म्हणजे देवपूजा असेल, इतर ला बाकीची लोकं पण देवपूजा करायची, स्वामींचं सेवा करायची, तात्काळ सगळ्यांनी म्हणजे जेवढे मुलगा असो, पती असो, खास करून पती त्या ताईंचे मिस्टर जे होते, सगळ्यांनी सेवा बंद केली. काही उपयोग नाही महाराजांची से स्वामींची सेवा करून काही उपयोग नाही, स्वामी नाही, कोण नाही, या जगात काही नाही, देव नाही, असं त्यांच्या मनात विचार आला. आम्ही इतकं केलं तरी आम्हाला हे फळ मिळालं, त्यामुळे इथून पुढे या घरात स्वामींचं नाव घ्यायचं नाही किंवा स्वामींचा फोटो पूजायचा नाही किंवा घरात म्हणजे स्वामी हा शब्दसुद्धा कानावर पडता कामा नये असं त्यांच्या मिस्टरांनी सगळ्या घरामध्ये सांगितलं होतं. किंवा कुणीच स्वामींचं सेवा घरामध्ये आजपासून झाली नाही पाहिजे असं त्यांचं म्हणजे एक ठाम निर्णय झाला होता की आजपासून स्वामी हा शब्दसुद्धा काढायचा नाही, कोणीही स्वामी नाही, काही नाही असं. तर हे झालं. त्यानंतर त्यांनी स्वामी सेवा करायची बंद केली, पूर्ण बंद केली. एक दोन चार महिने गेल्यानंतर त्यांना त्यांच्या मिस्टरांच्या मनात इतकं म्हणजे दुःख होतं ना की या गोष्टीचं, की माझी पत्नी इतकी स्वामी सेवा करायची आणि महाराजांनी आम्हाला काहीतरी करायला पाहिजे होतं पण तिला वाचवायला पाहिजे होतं, असं त्यांना वाटायचं की इतकी सेवा करून तिला हे मिळालं असं. तर शेवटी गुरुमाऊलींच्याकडे ती एक दोन चार महिने झाल्यानंतर गुरुमाऊलींच्याकडे त्या ताईंचे जे मिस्टर होते ते मिस्टर आणि पूर्ण परिवार सगळा गुरुमाऊलींच्याकडे गेले. कशासाठी गेले तर जाब विचारण्यासाठी गेले. <coughs> तर ज दर गुरुवारी आणि रविवारी आपल्या गुरुमाऊलींचं हितगुज असतं. तर गुरुमाऊलीने असं काही त्या परिवाराला सांगितलं की अक्षरशः तिथे बसलेला सगळा स्वामी परिवार किंवा स्वामी भक्त जे होते त्यांच्या अंगावरती काटा आला किंवा डोळ्यातून पाणी येण्यासारखा हा अनुभव होता, असं गुरुमाऊली त्या क्षणी बोलले. आता काय बोलले बघा, ज्यावेळी स्वामी ज्यावेळी तो परिवार, ह्या ताईंचा परिवार तिथे पोचला त्यावेळी गुरुमाऊलींनी त्याने जा जाब विचारला की माझी बायको इतकी सेवा करायची, रोज पारायण म्हणजे रोज सेवेत असायची, गुरुचरित्र पारायण करायची, रोज केंद्रात जायची, न चुकता आरती करायची, घरात नामस्मरण करायची, स्वामी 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 सारखं करायची, पण तिचं तिच्याच बाबतीत हे का घडलं किंवा तिलाच तिच्यावरच ही वेळ का आली, स्वामींनी असं का केलं, हा प्रश्न त्या ताईंच्या मिस्टरांनी गुरुमाऊलींना विचारला किंवा थोडक्यात जाब विचारला. जाब विचारण्यासाठीच ते तिथं गेले होते. त्यांच्या मनात कुठेतरी राग होता महाराजांच्या विषयी, स्वामींच्या विषयी. त्या रागाच्या भरात ते तिथे गेले होते. त्यांनी गुरुमाऊलींना जाब विचारला, असं का झालं, मग तुम्ही स्वामी आहे असं कसं म्हणता, असं त्यांनी गुरुमाऊलींना विचारलं. तर गुरुमाऊली त्या त्या दादांच्या प्रश्नावर असं काही बोलले की अक्षरशः अंगावर काटे येतील. बघा, त्या ज्या क्षणी त्या दादांनी तो प्रश्न विचारला त्या क्षणी गुरुमाऊली बोलले की तुम्ही हा प्रश्न विचारताय, पण तुमची बायको आत्ता दोन चार महिने झालं गेलेली आहे, पण तिचा मृत्यू जो होता तो दहा वर्षापूर्वी होणार होता. त्या प्रश्नाचं उत्तर गुरुमाऊलींनी काय दिलं, लक्ष म्हणजे नीट ऐका. बघा, गुरुमाऊली बोलले की तुमची पत्नी आत्ता दोन चार महिने झालं गेलेली आहे, पण तिचा मृत्यू जो होता तो दहा वर्षापूर्वी होणार होता, पण महाराजांची सेवा कर ती सेवा करत होती, पारायण करत होती, केंद्रात जात होती किंवा तिच्या तोंडामध्ये सतत महाराजांचं नामस्मरण होतं. त्या महाराजांच्या सेवेमुळे तिचा जो मृत्यू होता तो स्वामींनी चक्क दहा वर्ष पुढे ढकलला होता. चक्क दहा वर्ष महाराजांनी मृत्यू त्या ताईंचा पुढे ढकलला होता, जो की म्हणजे आत्ता दोन चार महिने मृत्यू झाला, पण तो मृत्यू जो होता तो दहा वर्षापूर्वी होणार होता. आणि त्या ताई महाराजांची सेवेत असल्यामुळे, सेवा करत असल्यामुळे तो मृत्यू जो आहे तो आपल्या स्वामींनी दहा वर्ष पुढे ढकलला होता. आणि हे उत्तर ज्यावेळी गुरुमाऊलींनी सांगितलं त्यावेळी अक्षरशः त्या ताईंचे जे मिस्टर होते अक्षरशः त्या सगळ्या जनसमुदायामध्ये रडायला लागले. म्हणजे असं त्यांना कळून चुकलं की मी महाराजांच्याबद्दल किती वाईट विचार केला किंवा किती चिडलो महाराजांच्यावर, स्वामींवर मी किती चिडलो, नको नको ते बोललो. इतकंच काय, महाराजांची सेवासुद्धा मी घरामध्ये बंद केली. मुलांनासुद्धा सांगितलं की कोणीही त्यांचं नाव घ्यायचं नाही, पूजा त्यांचा फोटो पूजायचा नाही, त्यां त्यांची काहीच सेवा करायचं नाही. तर हे म्हणजे किती वाईट मी महाराजांच्या सोबत वागलो आणि तरी देखील महाराजांनी माझ्या बायकोचा जो मृत्यू होता तो दहा वर्ष पुढे ढकलला होता. म्हणून म्हणते बघा, स्वामींच्या सेवेमध्ये कधी आपल्याला काय मिळतं हे आपण बघायचं नाही, कुठेतरी आपलं चांगलंच होत असतं. आपली सेवा कधीही वाया जात नसते. भले तुम्ही एक माळ जपा, ती जपलेली एक माळसुद्धा महाराजांच्या खात्यामध्ये जमा होत असते आणि त्याचं फळ कधी द्यायचं हे महाराजांना माहीत असतं. त्यामुळे मी इतकी सेवा करते आणि इतकं पारायण करते आणि मला आजच्या आज महाराजांनी हे दिलंच पाहिजे, दिलंच पाहिजे. अकरा गुरुवार केले, अकरा गुरुवार पूर्ण झाल्या झाल्या मला महाराजांनी हे दिलंच पाहिजे. किंवा एकशे आठ पारायणं केली, पूर्ण झाल्या झाल्या माझी इच्छा पूर्ण झाली पाहिजे, तर असं अजिबात नसतं. आपले कर्म, आपली भोग, आपली सेवा याच्यावर सगळं अवलंबून असतं. महाराज आपल्याला आपल्या सेवेनुसार पुण्य आणि कर्मानुसार फळ देत असतात, हे लक्षात घ्या. म्हणून कधीही तुम्ही महाराजांच्याकडून अपेक्षा ठेवू नका. ज्यावेळी अपेक्षा न ठेवता तुम्ही महाराजांना महाराजांची सेवा करताना त्यावेळी अपेक्षेपेक्षा जास्तच आपल्याला मिळत असतं आणि ते योग्य वेळ आल्यावरच मिळत असतं. तुम्ही भले आत्ता म्हणताय की मला हे पाहिजे ते पाहिजे, मिळणार नाही. ते कधी द्यायचं, कुठे द्यायचं किंवा कोणत्या वेळी द्यायचं हे फक्त महाराजांना माहीत असतं. त्यामुळे फक्त आपण निस्वार्थी भावनेने सेवा करायची असते. महाराजांना माहीत आहे की याच्यासाठी चांगलं काय आहे, याच्यासाठी वाईट काय आहे. त्यामुळे मी सेवा केली आणि मला अनुभव आला नाही, मला प्रचिती आली नाही, असं अजिबात आपण म्हणायचं नाही. तर याच्यासाठीच मला हा अनुभव तुमच्यासोबत शेअर करायचा होता. बघा, ताईंनी खूप सेवा केली स्वामींच्या सेवेत इतकी, आणि त्यांच्या सेवेमध्ये इतकी ताकद होती की त्यांचा मृत्यू चक्क महाराजांनी दहा वर्ष, एक वर्ष नव्हे, दोन वर्ष नव्हे, चक्क दहा वर्ष पुढे ढकलला होता. अक्षरशः ऐकून ना अंगावरती काटा येतो. खूप सुंदर अनुभव होता. म्हणून महाराजांची सेवा करत राहा. आपल्या आयुष्यातली अनेक संकटं महाराज आपल्यावर घेत असतात आणि आपल्याला त्या म्हणजे त्यांच्यावरती घेत असतात आणि आपल्याला त्या संकटातून मुक्त करत असतात. म्हणून म्हणते, महाराजांची सेवा ही निस्वार्थीपणे करा. खूप सुंदर अनुभव येतील आणि तुम्ही अपेक्षा केला ना त्याच्यापेक्षा जास्तच मिळेल. मी सुद्धा सेवा केलेली आहे, माझे सुद्धा बरेच अनुभव मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत आणि अपेक्षेपेक्षा जास्त मला महाराजांनी दिलेलं आहे. त्यानंतर त्या दादाने म्हणजे त्या ताईंच्या मिस्टरांनी परत स्वामींची सेवा चालू केली, गुरुमाऊलींची माफी मागितली, महाराजांना मुजरा केला, महाराजांची माफी मागितली आणि परत त्या परिवारामध्ये स्वामींची सेवा सुरू झाली. आज तागायत ती सेवा सुरू आहे. त्या ताईंचे मिस्टर असतील, मुलगा असेल, जे कोणी फॅमिली मेंबर, ते सगळेजण सध्या स्वामींच्या सेवेत आहेत. आजसुद्धा त्या ताईंच्या घरामध्ये स्वामींची सेवा होते. तर इतका सुंदर अनुभव होता जो की मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता. आणि आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शे शेअर करा. चॅनलवरती आपल्या न नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत, नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.